नमस्कार मंडळी, जय संविधान. कसे आहात आपण सर्व? ओके ना? तर मी आलेले आहे शेतात. तर आपण बघू शकता मित्रांनो, किती ऊन आहे शेतामध्ये, प्रखर असं ऊन आहे. इथे एक विहीर आहे, या विहिरीला अजिबात पाणी नाही आहे, कारण मावशी बोलतात की उन्हाळ्यात ह्याच पाणी आटून जाते, कारण आजूबाजूला प्रत्येकाचे बोर असल्यामुळे या विहिरीला पाणी अजिबात नसते असं मावशी बोलतात. तर आता आम्ही चाललेलो आहोत शेताच्या तिथे एक आंब्याचं झाड आहे, तर तिथे आम्ही आता बसणार आहोत शेंगा खाण्यासाठी. बघू शकता किती ऊन आहे ते.
शेतकऱ्याची लेकर.
शेतकऱ्याच्या लेकरं.
ऊन लागणार तिला, काय लागणार?
काहीच नाही, चप्पल बी नाहीत पायात. शेतात आम्ही
कसं?
तिथं हात की
आणि टोप्या पण नाही.
हा.
हम्म.
हातात होत्या डोब्या.
ते ते सांभाळूनच होत नाही.
हम्म.
आता याला ढोरं खातात.
हा, ती वाळून तशा वळायला लागतात.
हम्म.
हम्म. पावसाळ्यात खराब होईना का हे?
झाकावं लागतं.
झाकवला का ताडपत्री?
पाण्या भिजतो झाकावं लागते त्याला ताडपत्री घेऊन.
हम्म.
पाणी
कुठं येतं या शेतकऱ्याच्या माग?
मग ते पाण्यानं पाण्यानं भिजलं की नाही ते खातच होते तर.
नाही तर काय, वारा वादळ आलं की भिजलं की झालं.
त्यावेळेस दोन तीन महिने भिजल्या होत्या.
या भिज द्या बरं याला कसं होते.
हा, बघा भिजल्या होत्या.
भिजलं हो ना, म्हणून नाही लागले आता अवकाळी पाऊस आला की.
ते खातच होते.
हम्म.
नाही नाही, पावसाळ्यामध्ये त्याला ठेवावं लागते झाकून.
शेंगा भाजणं चाललेल्या आहेत उन्हात एवढ्या. एक बघा, मुंजाजी बाबा शेतकरी शेंगा भाजत आहे त्या तिळाच्या जे असते ना लाकडं त्याच्यामध्ये. शेंगा भाजून खायला खूप मज्जा येते असं बोलले. कच्च्या खाऊ नका शेंगा उन्हाच्या, कच्च्या शेंगा खाल्ल्या तर डोकं दुखते ना. हे बघा, हे अभिमन्यू आहे, त्यांचा नातू उराडे बाबाचा, आणि हे कृष्णा. मग हे बघा बाबा शेंगा भाजत आहेत. मित्रांनो, हे दगडगाव आहे नांदेड जिल्ह्यात, सोमखेडच्या जवळ हे गाव आहे. मला शेतकरी बाबा म्हणतात मुंजाजी बाबांचे जे भाऊ आहेत त्यांच्याच शेजारी त्यांचं शेत आहे भावाचं. तर ते बोलतात की ताई तुम्ही आलात तर कांदे पण घेऊन जा आमच्या शेतातले. मी म्हणलं का बाबा कांदे इकायचे नाही का? तर बोलतात की छोटी पिशवी द्या म्हटलं भरून. ते बोलतात नाही नाही नाही, मोठी पिशवी घेऊन जा भरून, कांद्याची पोतं एक भरून जा आम्हाला. ते बघा तिकडून बाबा बोलतात की छोट्या पिशवीत नका भरू मुलांनो, मोठी पिशवी मोठं पोतं भरून द्या त्यांना कांद्याचं. शेतकरी दिलदार मनाचा राजा आहे.
जेव्हा शेतकऱ्याकडे हे रात्रंदिवस काम करून जेव्हा पीक घरी येते तेव्हा त्याला काही भाव नसतो. जे जेव्हा गोदामात जाते आणि मॉलमध्ये जाते त्याच्या भरपूर साऱ्या किमती असतात. हां. पण शेतकरी राजा खरंच राब राब राबतो आणि तो शेवटी त्याची किंमत पण नाही ठरू शकत. ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटते.
हे बघू बघू शकता मित्रांनो, इथे शेंगा वाळत घातलेल्या आहे. चार दोन चार दिवसात हे शेंगा वाळून होतील. बघा, शेंगाची वाटणी चाललेली आहे. तशी खूप कष्ट आहे त्याच्या मागं. पाच सात पाणी द्यावं लागतात, रातना दिवस राब राब राबावं लागते. डुकरं वगैरे खूप सारे त्रास देतात, म्हणून रातना दिवस शेतातच राहावं लागतं बाई, असे म्हणतात शेतकरी.
मग म्हटलं बाबा चला आता आलो शेतात तर काहीतरी भाजी वगैरे घ्यावी. भाजी खूप हिरवीगार आणि छान होती. तांदूळग्या तांदूळग्याची, कुंजराची आणि हे घोळाची भाजी पण खूप छान छान होती. मावशीनं आंबे पण तोडून दिले, खूप सारं आंबे, शेंगा, कांदे खूप सारं दिलं. बापरे, शेतकरी खरंच दिलदार मनाचा राजा आहे. खूप मज्जा आली मला तर शेतामध्ये आणि छान पण वाटलं. हे बघा, मावशी माझ्यासाठी परत अजून भाजी खुडून देत आहेत. मस्तच. सात घर केलं बघतारा मौन गेलं, देवाजीनं पदरात दान दिलं या. भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या. आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या. खरंच शेतकरी राजा पण जीवाचं रानच करतो. चला तर मित्रांनो, मग आता आम्ही खात आहो भाजलेल्या शेंगा. तर मला तर खूपच मज्जा आली बाबा शेतामध्ये. तर मला सांगा माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते please. Okay, tata, bye bye.